नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मस्त असे तळणीचे मोदक बनवलेले आहेत, एकदम छान आणि मस्त असे झालेले आहेत. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तळणीचे मोदक करण्यासाठी इथे एक वाटी हा बारीक रवा घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर मिक्सरला थोडासा फिरवून घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. मी इथे अडीच पळ्या हे मोहन घातलेलं आहे, म्हणजे मोदक छान असे होतात. आता या रव्याला सर्व मोहन लागलं पाहिजे म्हणून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याचे तळणीचे जे मोदक आहे ते खूप छान असे होतात आणि कुरकुरीत असे राहतात खूप दिवस. हे पहा, याप्रमाणे आता हे मोहन घालून झालेलं आहे. आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. एक वाटी रव्याला एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे, पण एवढं वापरायचं नाही, जेवढं याला यामध्ये बसेल तेवढं हळूहळू घालायचं आहे, एकदम टाकायचं नाही. आणि व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. जसं जसं मळू तसं तसं ते घट्ट होत जातं. आणि हे पीठ जरा थोडंसं घट्टच मळायचं आहे, कारण मोदक आपल्याला बनवायचे आहेत म्हटल्यावर त्याच्या पारीला बीळ पडलं नाही पाहिजे आणि व्यवस्थित असे हे मोदक व्हावेत म्हणून इथे छान असं मळून मळून घ्यायचं आहे. थोडासा आता पाण्याचा हात लावायचा आहे. इथे तुम्हाला वाटणार पण नाही की हा रवा आहे म्हणून, फक्त रव्याचे मोदक इथे बनवायचे आहेत. आता यामध्ये तुम्ही निम्मा रवा निम्मा मैदाही वापरू शकता.
इथे या प्रकारे हे मळून झालेलं आहे. हे पहा, याप्रमाणे घट्ट मळून घ्यायचं आहे आणि अर्धा तास किंवा वीस मिनिट हे भिजून द्यायचं आहे. त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी घेतलेलं होतं. इथे पाहू शकता तुम्ही, अर्धी वाटी पण पाणी याला लागलेलं नाही आहे. तर याप्रमाणे हळूहळू पाणी हे घालून मळून घ्यायचं आहे रवा. आता हीच वाटी यावर झाकण ठेवून देणार आहे, म्हणजे जास्त भांडे पडणार नाहीत. इथे आता अर्धा तास झालेला आहे. हे पाहू शकता, एकदम छान असं हे पीठ मुरलं गेलेलं आहे. आता हे परत एकदा मऊ करून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे सर्व गोळे हे करून घ्यायचे आहेत. आता हे उंडे करून झालेले आहेत. आता सर्व पाऱ्या ह्या लाटून घ्यायच्या आहेत. थोड्याशा जाडसर ठेवायच्या आहेत, कारण आपण त्याला भरपूर असं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित अशी ही पारी कुरकुरीत होईल तो मोदक, थोडीशी जाड जर ठेवली तर. हे पहा, याप्रमाणे मी हे जाडसर ठेवणार आहे. सर्व पाऱ्या लाटून घ्यायच्या. इथे आता सर्व पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता पटापट असे हे मोदक भरून घ्यायचे आहेत. आता हे जे सारण आहे ते एकदम कोरडं फटफटीत असं केलेलं आहे. हे ओल्या नारळाचं सारण आहे फक्त आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तर याचा जो व्हिडिओ आहे तो मी आधीच अपलोड केलेला आहे. आता इथे मोदक हे भरून घ्यायचे आहेत. हे पहा, आता हाताचा असा थोडासा खोलगट हात करायचा आहे आणि त्यामध्ये एक चमचा किंवा जेवढं बसेल तेवढं सारण भरायचं आहे. बोटं असे जवळ आणायचे आहे आणि हे अशा थोड्याशा प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. हे पहा, या प्रकारे पटकन असा हा मोदक तयार होतो. तळणीचे मोदक एकदम सोपे असतात करायला. आणि थोडंसं हे टोक वरती आणायचं आहे आणि थोडासा असा खाली बसवायचा आहे. हे पहा, या प्रकारे हे मोदक आता करून घ्यायचे आहे सर्व. खूप छान असे होतात आणि खूप पटकन होतात.
असा गोल फिरवला की आपोआप त्याला या कळ्या पडल्या जातात. या पद्धतीने हे सर्व मोदक तुम्ही करून घेऊ शकता. उकडीच्या मोदकापेक्षा हे मोदक खूप सोपे असतात करायला. घाईच्या वेळेस या प्रकारे हे मोदक बनवून घ्यायचे. आता मोदक करून झालेले आहेत आणि शेवटची करंजी करायची आहे. एक कानोला करायचा आहे श्रीकृष्णासाठी, कारण मोदक केले की एक करंजी ही कृष्णासाठी करायची असते. थोडंसं दाबून घ्यायचं आणि याला मुरड घालून घ्यायची, जशी येईल तशी घालायची, मला पण एवढी जमत नाही. असं मुडपत जायचं म्हणजे त्याला छान अशी डिझाईन पडते. असं पिरगळून घ्यायचं आहे. हे पहा, याप्रमाणे आता ही मुरड मी घालून घेतलेली आहे. इथे आता छान तेल तापलेलं आहे. जास्त तेल कडक करायचं नाही, थोडंसं मीडियम ठेवायचं आहे, म्हणजे मग मोदक हे व्यवस्थित असे तळले जातात. आता गॅस थोडासा फुल करायचा आहे. हे आता खालीवर असं हलवून घ्यायचं आहे आणि गुलाबी रंगावर म्हणजे बदामी रंगावर हे सर्व मोदक या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत.
हे पहा, मस्त असा रंग आलेला आहे. आता इथे दुसरी बॅच पण तळून घ्यायची आहे. गॅस हा थोडासा बारीक करायचा आहे, कारण तेल खूप तापलेलं आहे. इथे आता सर्व मोदक आणि ही जी करंजी आहे ती तळून झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. मस्त असे हे मोदक झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.